नमस्कार रसिका हो, मी सांज तुमचं saanj marathi magic या चॅनलवर स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला lalbaugh cha raja आणि राकेश बापटच्या गणपतीचं मुखदर्शन होणार आहे, म्हणून चॅनलला लवकरच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लालबागच्या राजाच्या मुखदर्शनाने. रसिका हो, गणपती म्हटलं की मुंबईकरांना lalbaugh cha raja आठवतो. 2024 ची लालबागच्या राजाची मूर्ती सुद्धा नेहमीप्रमाणेच रेखीव आणि हसरी आहे. लालबागच्या राजाला पाहून मला नेहमी वाटते की तो आपल्याकडे बघून स्मित हास्य देतोय. या राजाच्या मूर्तीकडे बघून काही क्षणासाठी का असेना आपण आपले दुःख विसरतो. रसिको, तुम्हाला सुद्धा असे वाटते का? आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आता पाहूया राकेशची 2024च्या गणपतीची मूर्ती. गेले काही दिवस राकेश गणेश मूर्ती बनवण्यात व्यस्त होता. तुम्ही पाहू शकता राकेश गणेश मूर्तीला फायनल टचअप देत असताना. आणि हा आहे राकेशचा 2024चा गणपती. रसिको, तुम्ही पाहू शकता एका कसलेल्या मूर्तिकाराप्रमाणे राकेशने ही गणेश मूर्ती बनवली आहे. गणेश मूर्तीला राकेशने अलंकारांनी सुद्धा सजवले आहे. आणि हा सुरेख photo the art and the artist म्हणजेच राकेशचा गणपती आणि ही गणेश मूर्ती घडवणारा आपल्या सर्वांचा लाडका rakesh bapat. राकेशला नवरी मिळे हिटलरला सिरियलच्या बिझी शेड्यूल मधून जेव्हा वेळ मिळायचा तेव्हा तो मूर्ती बनवायचा. त्यामुळे तुम्हाला राकेश AJच्या गेटअपमध्ये सुद्धा दिसत आहे. रसिको, तुम्हाला राकेशची गणपती मूर्ती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. राकेशच्या गणपतीचे पूजन झाल्यावर तुम्हाला पुन्हा या गणपतीचे दर्शन दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करू, म्हणूनच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी सांज तुमची रजा घेते. बाय.